shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या सव्वीस फेब्रुवारीला म्हणजेच बुधवारी आलेली आहेत महाशिवरात्र. महाशिवरात्र हा अत्यंत पवित्र आणि शुभ दिवस मानला जातो. या दिवशी जर आपण व्रत केले तर आपल्याला वर्षातील सर्व सोमवारच्या व्रताचं फळ प्राप्त होते. इतकं महत्त्व या महाशिवरात्रीच्या व्रताला दिले जाते. आपले स्वामी महाराज सतत एका मंत्राचा जप करत राहायचे. तो जप म्हणजे शिवहर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. जर आपण या महाशिवरात्रीच्या दिवशी या महामंत्राचा जप केला तर आपली सेवा ही नक्कीच स्वामी महाराजांपर्यंत पोहोचू शकते. आणि म्हणून आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी होईल तितकी सेवा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी व्रत देखील केले जाते. पण तुम्हाला काही कारणास्तव हे महाशिवरात्रीचं व्रत करणं शक्य झालं नाही तर तुम्ही सेवा ही नक्की करा. बरेच लोक काय करतात, या दिवशी फक्त व्रत करतात, परंतु कोणतीही सेवा ही त्यांच्याकडून होत नाही आणि म्हणून आपल्याला या व्रताचं देखील कुठलंही फळ प्राप्त होत नाही. म्हणून सेवा ही अत्यंत महत्त्वाची असते आणि म्हणून आपल्याला या महाशिवरात्रीच्या दिवशी होईल तितकी सेवा ही आवर्जून करायची आहे. या दिवशी काही महत्त्वाचे उपाय देखील केले जातात आणि म्हणून आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. हा उपाय जर तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी जर केला तर आरोग्यासहित तुमच्या जीवनातील अनेक समस्या या दूर होतील. तर या दिवशी आपल्याला बेलाच्या पानाचा उपाय हा कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, भगवान शिवशंकरांना अनेक वस्तू प्रिय आहेत, जसे की धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ, त्याचबरोबर बेलपत्र या अनेक वस्तू भगवान महादेवांना अर्पण केल्या जातात. परंतु या बेलपत्राचा जर उपयोग आपण या दिवशी केला तर आपल्या जीवनातील आरोग्यासंबंधित काही समस्या असेल किंवा आयुष्यामध्ये काही अडीअडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. जर एक छोटंसं बेलपत्र ही तुमची एवढी मदत करणार असेल तर तुम्हाला या महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय किंवा ही सेवा करून पाहायला काहीही हरकत नाही. जेव्हा आपण बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा ते साधारण एका झाडाचं पान नसून भगवान महादेवांचा एक प्रसाद बनत असतो आणि म्हणून आपल्याला या बेलाच्या पानाचा उपयोग जो आहे तर तो करून घ्यायचा असतो. तर पहा, आपल्या धर्मशास्त्रामध्ये असे सांगितले जाते की बेलपत्र हे सहा महिन्यांपर्यंत शिळे मानले जात नाही.
जेव्हा आपण भगवान महादेवांच्या मंदिरात जात असतो तेव्हा आपल्याला बेलपत्र हे घेऊनच जायचं असतं. तिथे आपल्याला बेलपत्र हे अर्पणच करायचं असतं, त्याशिवाय आपली पूजा ही पूर्ण होत नाही. परंतु एखाद्या वेळी जर आपल्याला बेलाचं पान हे भेटलंच नाही आणि जर आपण महादेवाच्या मंदिरात गेल्यानंतर शिवलिंगावरती जी काही बेलाची पानं अगोदर कुणी अर्पण केलेली असेल आणि ती पानं उचलून आपण पुन्हा स्वच्छ पाण्याने धुवून शिवलिंगावरती अर्पण केली तर महादेव ती पानं आपली स्वीकारतात असं देखील म्हटलं जातं. आणि म्हणून वापरलेलं बेलपत्र हे आपण पुन्हा वापरू शकतो. आता या बेलपत्राला इतकं महत्त्व का प्राप्त झाले? बेलपत्राशिवाय महादेवांची पूजा ही का पूर्ण होत नाही? तर यामागे एक छोटीशी कथा सांगितली जाते. जेव्हा समुद्र मंथन झाले तेव्हा समुद्र मंथनातून अनेक वस्तू या बाहेर पडल्या होत्या. समुद्र मंथनावेळी पृथ्वीवरती विष उत्पन्न झाले. या विषामुळे भूमीवर जीवजंतूंचा मृत्यू होऊ लागला. त्यामुळे पृथ्वीवर मोठे संकट निर्माण झाले. समुद्र मंथनातून उत्पन्न झालेले विष शंकराने प्राशन केले, त्यामुळे त्यांचा कंठ निळा पडला. यावरून शंकराला निळकंठ नावाने ओळखले जाऊ लागले. मात्र विषाच्या प्रभावामुळे शंकराचे डोके अत्यंत गरम झाले. त्यांच्या शरीरातील पाण्याची पातळी ही कमी होऊ लागली. शंकरांची अवस्था पाहून अन्य देव त्यांच्या मदतीला सरसावले. त्यांच्या डोक्यावर बेलपत्र म्हणजेच बेलाची पाने ठेवून शंकरावर पाण्याचा अभिषेक केला. यामुळे शंकराचे डोके हे शांत झाले. बेलाची पानं थंड असतात आणि शरीरातील पाण्याची पातळी संयमित ठेवण्यास मदत करतात. म्हणूनच शिवपूजनाच्या वेळी बेलाच्या पानाचा सर्वाधिक वापर केला जातो. आणि तेव्हा भगवान शिवशंकरांनी सांगितले होते की जो कोणी व्यक्ती मला बेलपत्र अर्पण करेल त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील. आणि तेव्हापासूनच भगवान शिवशंकरांना बेलपत्र हे अर्पण केले जाते. जेव्हा आपण बेलाच्या झाडाचं पान हे खात असतो तेव्हा त्याचे फायदे हे आपल्याला होतच असतात. परंतु जेव्हा आपण शिवलिंगावरती अर्पण केलेलं बेलाचं पान हे खात असतो तेव्हा भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. कारण जेव्हा बेलपान हे आपण शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा ते एक प्रसादासमान मानले जाते. आणि जेव्हा आपण हे बेलपान ग्रहण करतो तेव्हा अनेक सकारात्मक लहरी या आपल्यामध्ये प्रवेश करत असतात. आपल्याला भगवान शिवशंकरांचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. हे बेलपान खाल्ल्याने पोटाचे विकार, पित्त, वात यासारखे दोष जे आहेत तर ते देखील दूर होतात. त्याचबरोबर एखाद्या व्यक्तीला जेव्हा मांसाहार करण्याची सवय असते म्हणजेच मद्यपान करत असते पण काही वेळाने जेव्हा ती व्यक्ती सेवेमध्ये येते, जसे की स्वामींच्या सेवेमध्ये येते, तेव्हा मांसाहार हा करू नये असे सांगितले जाते. परंतु त्या व्यक्तीला नेहमी मांसाहार मद्यपान करण्याची सवय असते आणि अचानक ही सवय जी आहे तर ती आपली सुटत नाही. आणि म्हणून जर आपण दररोज एक बेलाचे पान जर खाल्ले तर मांसाहार मद्यपान करण्याची जी काही आपली सवय आहे, जी काही आपली इच्छा होत आहे तर ती बंद होते. किंवा इतर कुठले मद्यपान तुम्ही सेवन करत असेल आणि ते तुम्हाला बंद करायचं असेल तर तुम्ही दररोज एक बेलाचे पान खा, नक्कीच तुमची ही सवय जी आहे तर ती सुटेल. आता हे जे काही फायदा आहे तर हे झाले आरोग्याच्या दृष्टीने, परंतु यासोबतच आपण ही बेलाची पानं खाल्ली तर आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी या दूर होतात. जसे की आपलं दुर्भाग्य हे सौभाग्यामध्ये बदलत असते, कारण भगवान शिवशंकरांचा या बेलपत्राला आशीर्वाद प्राप्त झालेला आहे आणि म्हणून जो कोणी हे बेलपत्र खाणार आहे त्याला आपोआपच सकारात्मक लहरी या प्राप्त होणार आहे. त्या व्यक्तीच्या ज्या काही अडचणी असेल तर त्या नक्कीच दूर होतील. मग त्या अडचणी शारीरिक असेल, मानसिक असेल किंवा इतर कुठल्याही अडचणी असेल तर त्या सुटण्यासाठी नक्कीच तुम्हाला मदत होईल. आयुर्वेदामध्ये देखील या बेलपत्राचे फायदे जे आहेत तर ते सांगितलेले आहेत. रक्त शुद्ध होण्यासाठी बेलपत्राचा आपल्याला खूप जास्त फायदा होत असतो. तसेच दररोज बेलपत्र सेवन केल्याने आपल्यामध्ये सकारात्मकता जी आहे तर ती वाढू लागते. आपल्या मनामध्ये कुठलेही नकारात्मक विचार किंवा वाईट विचार हे येत नाही. तसेच इच्छा पूर्ण होण्यासाठी सुद्धा हे बेलपत्र अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. तसेच जसे जसे आपण हे बेलपत्र खातो तसेच आपले विचार जे आहेत तर ते सकारात्मक होऊ लागतात आणि यामुळे आपलं आयुष्य देखील सकारात्मकच बनत जातं. तसेच आपल्याला वाचासिद्धी देखील प्राप्त होते. आता वाचासिद्धी म्हणजे नक्की काय, तर पहा, एखादी व्यक्ती जर एखादी गोष्ट बोलली तर काही दिवसाने ती गोष्ट लगेच खरी होते, म्हणजे सिद्ध होते. यालाच वाचासिद्धी प्राप्ती असं म्हटलं जातं. जर तुम्हालाही हे प्राप्त करायचं असेल तर तुम्ही दररोज एक बेलाचं पान हे सेवन करत चला, यामुळे नक्कीच तुम्हाला वाचासिद्ध प्राप्त होईल. उद्या म्हणजेच बुधवारी महाशिवरात्र आलेले आहेत. अतिशय चांगला दिवस आहे. या दिवशी अनेक दुर्मिळ योग सुद्धा जुळून आलेले आहेत आणि म्हणून या दिवशी तुम्ही हा उपाय नक्की करा. या दिवसाचा फायदा तुम्ही नक्कीच करून घ्या. तुमच्या आयुष्यामध्ये अनेक चांगले बदल जे आहेत तर ते तुम्हाला जाणवायला सुरुवात होईल. आता ज्यांना मंदिरात जाणं शक्य होणार आहे त्यांनी मंदिरातच जाऊन हे बेलपत्र शिवलिंगावरून उचलून ते सेवन करायचं आहे. परंतु ज्यांना शक्य होणार नाही त्यांनी काय करायचं आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये शिवलिंग हे असतं तर त्यावरतीच तुम्हाला हे बेलपत्र अर्पण करायचं आणि काही मिनिटाने ते उचलून तुम्हाला सेवन करायचं आहे.
जर तुम्हाला आयुष्यामध्ये काही अडचणी असेल, कोणत्याच कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीही गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, सतत अपयश येत असेल तर तुम्ही नक्कीच हा बेलाच्या पानाचा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. बेलपत्र खाण्याचे फायदे काय आहेत हे आपण पाहिले, परंतु बेलपत्र हे कोणत्या दिवशी तोडू नये हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. तर बेलपत्र हे चतुर्थी, सप्तमी, नवमी, दशमी, अमावस्या, पौर्णिमा, सोमवार आणि महाशिवरात्र या दिवशी कधीही बेलाची पानं ही तोडू नये. आता यासाठी आपल्याला बेलाची पानं लागणार असेल तर आदल्या दिवशीच ही बेलाची पानं जी आहे तर ती आपल्याला तोडून ठेवायची आहे. शिवरात्रीला आणि सोमवारच्या दिवशी बेलाच्या झाडावरती भगवान महादेवांचा वास असतो, त्यामुळे या दिवशी बेलाची पानं ही तोडली जात नाही. तसेच जेव्हा आपण बेलपत्र हे शिवलिंगावरती अर्पण करतो तेव्हा एक खूप महत्त्वाची गोष्ट ही तुम्हाला ध्यानात घ्यायची आहे, ती म्हणजे हे बेलपत्र फाटलेलं किंवा खराब झालेलं नसावं. तीन पानाचं अखंड बेलपत्र हे तुम्हाला शिवलिंगावरती उलटे अर्पण करायचे आहे. म्हणजे बेलपानाचा जो गुळगुळीत भाग असतो तो खालच्या बाजूने करून तुम्हाला हे बेलपत्र शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.